दरवर्षी श्री बालाजी मंदिरामध्ये सोळा डिसेंबर ते चौदा जानेवारीपर्यंत धनुर्मास उत्सव संपन्न होत असतो. या उत्सवामध्ये सकाळी सात ते आठ या दरम्यान श्री गोदंबाजी आणि श्री रंगनाथ भगवान म्हणजे श्री विष्णू भगवान आणि लक्ष्मीजी यांचे भजन होता, स्तुती होते आणि नंतर आरती आणि दर दररोज वेगवेगळ्या प्रकारचं प्रसादाचं वितरण होतं. या उत्सवाच्या सत्तावीसाव्या दिवशी आज श्री रंगनाथ भगवान आणि श्री गोदंबाजी यांचा विवाह उत्सव आता फार मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न झाला, मोठ्या उत्साहात संपन्न झाला, मंगल वातावरणात संपन्न झाला. या उत्सवामध्ये मुख्य यजमान म्हणून वरपक्षकडून श्रीमान श्रीनिवासजी कळंत्री आणि श्री लक्ष्मीजींच्या वतीने श्रीमान राधेश्यामजी वर्मा परिवार हे सर्व उपस्थित होते आणि मोठ्या उत्साहात भजनाद्वारे बालाजींची सेवा झाली. यामध्ये प्रामुख्याचा रोल जो होता श्रिया सिया सुंदरकांड परिवार, त्यांनी खूप दिवसापासून मेहनत घेऊन त्यावर भजन रचले आणि एक नाटिका तयार केली की यामध्ये गोदंबाजीचं काय भूमिका आहे किंवा त्यांनी रंगनाथ भगवानशी कसा विवाह केला याबद्दलची एक छोटी नाटिका तयार केली. त्यामध्ये छोटी गोदंबा म्हणून श्रीषा दायमा होती आणि त्यानंतर कासट, नंतर डागा या परिवारातल्या सर्व भगिनी होत्या. डॉक्टर श्रीदेवी चांडक होती. यांनी खूप सुंदरशी अशी नाटिका इथे प्रस्तुत केली आणि यानंतर मंगलाष्टक होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जय श्रीकृष्ण.